नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय चटकदार आणि हेल्दी असा ओट्सचा चिवडा. ओट्समध्ये फायबर्स तर असतातच, त्यासोबत प्रोटीन आणि मिनरल्स पण असतात. त्यामुळे हा चिवडा तुम्ही नाश्त्यामध्ये जरी खाल्ला तरीही चालू शकेल. खूप छान लागतो हा चिवडा आणि करायला पण खूप सोपा आहे. एकदा नक्की करून पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. ओट्सचा चिवडा करण्यासाठी आपण इथे दोन वाट्या भरून ओट्स घेतलेले आहेत. आता जाडबुडाच्या कढईमध्ये आपल्याला मंद आचेवर ओट्स भाजून घ्यायचे आहेत. गॅस बारीक करूनच आपल्याला ओट्स भाजायचे आहेत. एक पाच मिनटं बारीक गॅसवर आपण ओट्स व्यवस्थित भाजून घेऊयात. ओट्स घ्यायच्या आधी असे मी चाळणीने चाळून घेतले होते, त्यामुळे त्यातील चुरा जो आहे तो खाली पडतो आणि ह्या चुऱ्याचे तुम्ही पराठ्यामध्ये सुद्धा वापर करू शकता किंवा खीर पण करू शकता. तर अशा पद्धतीने ओट्स आपण मंद आचेवर भाजून घेतलेले आहे. आता कलर पण थोडासा बदललेला आहे, पाहू शकता. जास्त काळे पण होऊ द्यायचे नाहीत, तर फक्त पाच मिनटं आपल्याला लो फ्लेमला भाजून घ्यायचे आहेत. आता काढून घेतले ओट्स आपण. आता त्याच कढईमध्ये आपण इथे दोन वाट्या ओट्स आहेत, तर दोन पळ्या भरून तेल घालून घेऊया. ह्या चिवड्याला तेल पण खूप कमी लागतं आणि चवीला पण खूप छान लागतो. आता यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे घालून घेतले आणि खोबऱ्याचे तुकडे आपल्याला चांगले खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. खोबऱ्याचे तुकडे तेलामध्ये लगेचच असे खूप लालसर होतात, त्यामुळे आपल्याला सतत अशा पद्धतीने हलवत हलवतच ते तळून घ्यायचे आहेत. थोडेसे असे लालसर झाले की लगेचच काढून घ्यायचे आहेत. आता जेवढे खोबऱ्याचे तुकडे घेतले होते तेवढेच आपण इथे मनुकेही घेतलेले आहेत. तर मनुकेही आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचे आहेत. लगेच टम्म फुगतात हे तेलात टाकले की. असे टम्म फुगले की आपल्याला मनुकेही काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण काजू आणि बदाम घालून घेतले. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही वापरू शकता. काजूचे मी अर्धे अर्धे तुकडे करून घेतले होते आणि बदाम अख्खे घेतलेले आहेत. आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. तर हेही असे थोडेसे गोल्डन झाले की आपण काढून घेऊयात. आता त्याच तेलामध्ये आपण आता मोहरी घालून घेतली. मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर जिरे घालून घेतले. गॅस कमीच ठेवलेला आहे. मोठा गॅस केला की फोडणी करपू शकते. यामध्ये थोडी कढीपत्त्याची पाने घालून घेतली, ती पण आपण थोडीशी परतून घेऊयात तेलामध्ये. त्यानंतर शेंगदाणे घालून घेतले, अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेतले. शेंगदाणेही व्यवस्थित आपण तळून घेऊयात. त्यानंतर थोडेसे डाळवे घालून घेतले. पाव वाटी आपण येथे डाळवे घालून घेतले. डाळवे पण व्यवस्थित तळून घेऊयात. बारीक गॅसवरच आपण ही प्रोसेस करत आहोत. आता थोडेसे तीळ पण घेतले मी येथे पाववाटी. तीळ पण आपण थोडेसे भाजून घेऊयात दोनच मिनिटे.
खूप छान लागतात तीळ ह्या चिवड्यामध्ये. आता हळद घालून घेतली, अर्धा चमचा हळद घालून घेतली आणि एक चमचा धने जिरे पावडर घातली. या पावडरमध्ये थोडासा हिंग पण होता, बारीक करतानाच मी टाकला होता, त्यामुळे वेगळा टाकायची गरज नाही. आता आपण यामध्ये ओट्स आणि जे आपण तळून घेतलेले साहित्य होते ते सर्व घातलेले आहे. एक पाच ते सात मिनटं आपल्याला लो फ्लेमला हा चिवडा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचं. चवीनुसार मीठ घालून घेतलं. जवळपास एक चमचा मी येथे मीठ टाकलं आणि अर्धा चमचा काळं मीठ घालून घेतलं. काळ्या मिठामुळे हा चिवडा अजूनच छान लागतो. आणि यातच आता आपण थोडासा चाट मसालाही घालून घेतला, अर्धा चमचा चाट मसाला घालून घेतला किंवा चाट मसाल्याच्या ऐवजी आमचूर पावडर घालू शकता. चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे. एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया. पाच ते सात मिनटं आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅस बंद करून घेतला आणि गॅस बंद केल्यानंतर एक चमचा पिठी साखर घातली. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हा चिवडा असाच कढईमध्ये ठेवायचा आहे थंड होईपर्यंत. लगेचच बाहेर काढायचा नाही दुसऱ्या भांड्यामध्ये, नाहीतर त्याला पाणी सुटतं आणि चिवडा नरम पडतो. त्यामुळे गरम कढईमध्येच थोडा वेळ ठेवायचा. थंड झाला की आपण हा चिवडा सर्व करूयात. तर या दिवाळीला तुम्ही हा चिवडा नक्की बनवून पहा, खूप छान लागतो आणि हेल्दी पण आहे. मस्त चटपटीत चटकदार हा ओट्सचा चिवडा नाश्त्यामध्ये पण तुम्ही खाऊ शकता. आजची ही रेसिपी तुम्हाला जरा जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. रेसिपी मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जरूर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.